मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईमुळे फळपिकं देखील पाण्याअभावी सुकून चालली आहेत. अंतरवाली सराटी येथील शेतकऱ्यांनी फळबागा लावल्या असता या झाडांना फळं आली, मात्र पाणी नसल्यामुळं झाडं आणि फळं ही दोन्हीही वाळून गेली. शेतकऱ्यांनी भला मोठा खर्च करूनही त्यांच्या पदरी एकही रुपयाचा मोबदला अद्याप पडलेला नाही. शेतकऱ्यांच्या फळबागांना मदत म्हणून अनुदान आणि सहकार्य करावं अशी सरकारकडे आता या शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते आहे.
की टँकरना झाडाला कवर पाणी द्यावं. उष्णता एवढी तीव्र वाढलेली आहे की जनावराला पण पाणी नाही प्यायला, झाडाला कुठून पाणी देणार शेतकरी. त्यामुळं चांगली आलेली फळबाग आहेत ही जळून गेली, पूर्ण खाक झालेली आहे पाण्याअभावी. सरकारला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याला सरकारने लवकरात लवकर काहीतरी अनुदान सहकार्य करावं, ही विनंती सरकारला.
काय नाव आपलं?
दत्ता जामकर.